जय हिंद, जय महाराष्ट्र गाईज.
जय महाराष्ट्र.
तर आज आम्ही चाललेलो आहे अं, खेकडं पकडायला. तर हा सीझन खेकडं पकडायचा आहे. तरी आम्ही चौघ जण चाललेलो आहे खेकडं पकडायला.
मोने.
हा मोहन आहे, गौरव,
हाय गाईज, फॉलो मी.
हा सुधीर आणि तो अथर्व, त्याला ओळखत असाल तुम्ही. तर चला, चाललोय आता आम्ही वाट वाट ना.
खेकड्याला
चला, खेकडं पण गावतील आपल्याला, मासे पण गावतील, दोन्ही पण.
ते चपल्या दाखव राजेश, कसं झालं.
अरे बाबा, तर चला आपण जाऊया. तर आम्ही आता अं, वावरातनं निघून आता रस्त्याला लागलेलो आहे, रस्त्याला लागलेलो आहे आता.
काय दिसेना. वाड्यात पाहिजे आपण.
आपल्याला आता एक प्रॉपर ओढा बघायचा.
आता वाड्यात आपण
आम्हाला माहिती आहे कुठं जायचंय. अजून तर एक किलोमीटर तरी लांब आहे. तिथं जाऊन आम्ही अं, पकडणार. ओके, चला चला. तर अगोदर ह्या वड्यात आपल्या पाय धुवूया.
थांब, शुद्ध पाणी पण घडून पाणी म्हणून आता.
तर मित्रांनो, आम्ही पोचलेलो आहे वड्यापाशी. तर चला आता बघूया आपण आहेत का.
हाय गाईज, आपण चाललोय खेकडं बघायला. फोटो काढतो ना. बॅटरी तशीच ठेव.
व्हिडिओ काढतो का?
हो, व्हिडिओ. पहिली भवानी आपली मित्रांनो गावलेली.
हे बघा पहिली भवानी.
राजाने पहिली भवानी पकडली. आता दुसरी बघू.
कुठे? मी आहे तिथे.
तर दुसरी भवानी आपण पकडणार आहे.
कसं जायचं?
हा.
पुढे बाबा.
हो हो, ये इथं. टॉर्च आहे बघ माझे. हो हो हो, आता कडे इकडे तिकडे लक्ष दे कधी.
हा दिसला राजा सगळं.
व्हिडिओ आहे का? कोण कोण काढतो?
हो, चालू आहे.
इकडे तुम्ही दाखवतो तुला भेटले.
बॅटरी अशी कडे कडे बघ पहिले, इकडे तिकडे पहिली बघायची आता.
व्हिडिओ
दुसरी भवानी आपली. छोटस गावलंय, एक किलोचा.
कोण झालं?
ती काठी घ्या हातात.
ठीक आहे,
ठेवली.
वाटतं व्हिडिओ केली. तुम्ही चपल्या धुवून चपल्या
आपण काठी आपण काठी पण आणली मित्रांनो. अजून हात आला माझा. आपण काठी पण आणली. आपण बघू किती आपल्याला गावते ते तिकडे. यार, घडू पाणी केले.
ही ही गावला दाखव.
मोने,
दाखव तुम्ही.
तरी आपल्याला तिसरी भवानी भेटले. छोटीशी एक किलोचे आहेत. आणि हे मोने भवानी.
चप्पल तरी धु. रायाची चप्पल कुठे आहे? हा, तर चप्पल पण धुतो. आम्ही चप्पल आणलेली, पण आमच्या चपल्या सगळ्या पूर्ण हे झाल्यात, चिखल लागलाय. आमची हिल चपल्यांना हिल झाल्या, हिलच्या चपल्या झाल्या आमच्या. राजांना घालतोय ते रा- मोन्या, ही ह्याच्यात धुऊ नको. मोन्या जरा नवीन आहे आपल्यावर. राजाला आम्ही हे धरतो.
चप्पल आमच्या इकडची.
तुम्ही बघतायत, आपण चाललो पाण्याने. पाणी बघू शकता इथपर्यंत. अं, शांततेत आपलं पकडले.
हे व्हिडिओ चालू करतो का?
हो, चालू आहे. टापर आहे का?
नाही, छोटा नाही, बाहेर पायाखाली काहीतरी आले माझ्या. आता त्याच्या दाखव.
जर मोठा आला खेकडा तर मी जातो पकडायला. आता बारकी बारकी तर राज पकडून घेईल.
इथे वासात आहे बघ.
हे इकडे जा, इकडं
तो ह्याच्या खाली आहे, दगडाखाली. थांब, खडं नको करू अजिबात.
टापर आहे ना, टापर आहे ना, मोठे आहे ना.
मोने, डांग्या मोठ्या दिसतात मला. ए थांबा, खडं करू नका रे, खडं करू नका, टाकू रे इथं.
इकडं मोने ते
कसलं आणले बोट लागा.
चल.
तू माकडा.
तर मित्रांनो पाच सहा खेकडे पकडले आणि ही पोत पोत बघा, त्या पोत्यातनं सगळे खाली गेले.
पायाला
हातात एक माझ्या तेवढाच आहे राहिलेला.
शेवटचा लास्टचा
आता ते पोतं बांधून बघतो आम्ही काहीतरी.
नशीब फुटकस निघाल आमचं, पण जाऊ द्या, बघू आपण पोत हे करू, पोत आपण
पोत वाढलं तर फाडणार रे ती. तुम्ही तर चांगलं पोत
बघ फिरवता
काय असं
रिपेअर करू आणि हे करू.
फिरवता आता उलटा सुलटा झाला असला तर. तर मित्रांनो आपला तर मी विषय झाला बघितला, आपलं ते पोतं फाटकन गेलं, पाच खेकडे सुटले. एकच खेकडा आता राहिला आपल्याकडे, तो पण अथर्वच्या हातात दिला. आता इथं उतरूया आपण. हात शांत शांत. चला चला मित्रांनो या.
दुसरा बघू.
थांब तिथे दाखव एकाला पकडू थांब. तर मित्रांनो हे बघा
येऊ का तिकडे?
खेकडा बघा. नाही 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 थांब थांब. त्याला पकडलेला आहे, खूप मोठा आहे हा. ओ हो हो चावतोय चावतोय चावतोय.
टाक टाक टाक. आणि दोन्ही पण टाक राजा, ते ते पण टाक टाक.
हे सुधाजी.
धर धर धर.
तर मित्रांनो तेवढी भावानी झाली तेवढीच, त्यानंतर आम्हाला काय घावतच नाहीये. अख्खं पालतं घातलं आणि त्यात माझी चप्पल तुटली. गरिबी में आटा गेला.
हम्म. माझ्या आईचा
तर मित्रांनो वाड्यातून आलेलो आहे बाहेर, तर काही गावलं नाही आम्हाला वाड्यात.
आम्हाला दिसलेलं आता सांग ना.
दिसलेला साप छोटासा, तरी आम्ही गेलो. तरी चला दुसऱ्या वाड्यात जाऊया, म्हणजे दुसऱ्या वाड्यात तिथे जाऊन बघूया आपल्याला सक्सेस मिळते का.
नाही मेलो.
चला तर मित्रांनो, आमचे झालेले आहेत खेकडं पकडून.
अरे मुळा सकट काढलाय, खांदून काढलाय खांदून.
तर आम्हाला लय नाहीत गावले,
हे असेल दोन किलो असेल.
हे हे अख्खा माणूस खांदून काढलाय.
अं, लयच नाही गावले, हम्म, थोडेसेच गावले, कारण की अगोदरपासनं त्या वाड्यात कोणतरी गेलेली होती माणसं, त्यामुळं तीच सगळी पकडून गेली.
दोन किलो आहे की आपले काढलेलं आहे, गांड फुटली आपली. शक शक शाक शाक.
आम्हाला काय राहिलंच नाही, आम्ही फक्त उरलेली सुरलेली पकडून आलो. मग थोडीशीच होती, थोडीशीच पकडली. अं, तुम्हाला घरी गेल्यानंतर ना दाखवतो किती पकडलेत.
पूर्ण व्हिडिओ
<coughs> जास्त नाहीत, अं, अं, चार पाचच मोठी मोठी आहेत आणि बाकीची सगळी बारकी बारकी असतील. चला तुम्हाला घरी गेलो दाखवतो. तर मित्रांनो, आलेलो आहे घरी. लय नाही गावले, अं, एवढेच गावले. परतच्या वेळेस जाऊ आपण.
सोनी दाखव राहते
आपली सोनी.
राधे आणि सोनी.
तर एवढेच गावले आपल्याला खेकडे खेकडे.
राधे आपली
तर
एकच टाकोरी गावली ती मोठी ह्याच्या त्या ह्याच्यात गावली.
एकच मोठं गावले, तो बघा तिथे खाली चावतोय बघा, हे बघा. तर बघूया परत कुठं तरी गावतेत का.
माशाचा आता ब्लॉग येईल.
तर माशाचा बघू आम्ही ब्लॉग करीन. तर भेटूया दुसऱ्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
आता नवीन एका
तोपर्यंत बाय बाय, जय श्रीराम.
जय नवीन एका सांग.